नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लाल भोपळ्याची भाजी करत आहोत. तर हा आहे लाल भोपळा, साल काढून बारीक फोडी करून चिरून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या, जिरं, मोहरी इथं कापून ठेवल्यात, टोमॅटो, कांदा आणि मीठ, तेल आणि चवीनुसार गरम मसाला. तेल तापलेलं आहे आणि मोहरी तडतड. आपण यामध्ये जिरं घालून घेऊ, थोडी हिरवी मिरची. आता आपण कांदा घालून आपण कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घेऊया. लाल भोपळा थोडा गोडसर असतो म्हणून आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. तसंच आपण यामध्ये लाल मसाला पण घालणार आहोत. टोमॅटो घालून घेत आहोत. टोमॅटो मऊ झाले की आपण यामध्ये बाकीचे कोरडे मसाले घालून घेऊ. हळद टाकून घेऊया थोडीशी, धना जिरा पावडर, थोडी थंडी आहे म्हणून तीळ. या दिवसामध्ये तिळाचा वापर केला पाहिजे. भोपळ्यामध्ये तिळाचं कॉम्बिनेशन असेल तर छान लागतं म्हणून तीळ. लाल मिरची आपण हिरवी घातली त्या बेतानेच घालायची. हे सर्व टाकल्यावर आपण सगळं मिक्स करून घेऊया. आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि आता आपण हा लाल भोपळा घालून घेऊ. या भाजीला पाणी लागत नाही, वाफेवर शिजतो. थोडंसं वाफ येण्यासाठी पाण्याचा हपका द्यायचा असतो. आणि छान आपण ही भाजी ही भाजी थोडी गोडसर लागते, त्यामुळे याच्यामध्ये वरून गूळ किंवा साखर घालायची गरज नाही. यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घालूया, म्हणजे अजून छान चव लागेल. गरम मसाला घालूया, थोडी कसुरी मेथी, त्याची चव भोपळ्याबरोबर खूप छान लागते. नक्की घाला. कसुरी मेथी आणि भोपळा कॉम्बिनेशन खूप छान आहे. खमंगपणा येतो ह्या भाजीला मेथीमुळे. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवूया.
आणि आता ही वाफेवर भाजी होईल. गॅस आपण सीम केलेला आहे आणि वाफेवर ही भाजी एक पाच मिनिटात शिजेल. तर साधी आणि सोपी अशी ही लाल भोपळ्याची भाजी सीझनला नक्की खा. भोपळा खाणं खूप छान आहे. चांगली छान पाच मिनिटाची वाफ झालेली आहे पहा. आणि आपली भाजी शिजत आलेली आहे, आता शिजलीच आहे. आपली भाजी छान शिजली आहे. आपण आता यामध्ये एक खोबरं आहे ते घालून घेऊ, त्यामुळे भाजी आपली अजून छान लागेल. हे ऑप्शनल आहे, पण खोबरं घातल्यावर भाजी खूप छान लागते. सुकं खोबरं असलं तरी चालेल, पण ओलं खोबरं जास्त छान लागतं, त्यामुळे मी इथं ओलं खोबरं घातलेलं आहे. आणि आता आपण कोथिंबीर टाकूया आणि आपली भाजी रेडी टू ईट. ही पोळीबरोबर खाऊ शकतो, भाताबरोबर तोंडी लावू शकतो, डाळ भात आणि ही भाजी पापड लोणचं खूप छान बेत आहे. मुलांसाठी पौष्टिक आहे, नक्की करा. तर ही अशी ही लाल भोपळ्याची भाजी. तर अशा प्रकारे आपली ही भाजी रेडी झालेली आहे. आपण ही सर्व करूया. मस्त गरमागरम टेस्टी अशी ही लाल भोपळ्याची भाजी खूप छान आहे. वाफाळलेली गरम गरम झणझणीत अशी लाल भोपळ्याची भाजी नक्की करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान रेसिपी पाहायला मिळतील. भेटूया. मस्त खा आणि स्वस्त राहा.